नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातली सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी आणि राज्याच्या राजकारणातली महत्त्वाची अपडेट, लोकसभेच्या तोंडावरती अतिशय महत्त्वाची ही घटना आहे, ज्यामुळे आता लोकसभेचं बिगुल वाजल्यानंतर दिग्गज उमेदवारांचे धाबे दणाणलेले आहेत आणि याच एका जागेसाठी सर्वात मोठा राडा होतोय महायुतीमध्ये. काही झालं तरी या ठिकाणची ही लोकसभेची निवडणूक संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेली आहे. ती कोणती निवडणूक आहे आणि कोणती लोकसभा जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षासोबत जाताना आणि उध्दव ठाकरे यांची साथ सोडताना ज्या शिंदेगटाने अजित पवारांच्या वरती आरोप केले होते, आज त्याच शिंदेगटाचं सत्य बाहेर पडलेलं आहे. सत्तेसाठी आणि सत्तेमध्ये मित्रपक्षासाठी आता त्याच अजित पवारांचा प्रचार करण्याची वेळ शिंदेगटावर आलेली आहे. मात्र यामध्ये एक गोष्ट अपवाद ठरते, ती म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी भावजाई ननद सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामधली ही लढत होणार असतानाच मध्ये सस्पेन्स वाढला, तो म्हणजेच विजय बापू शिवतारे. शिवसेना फोडण्याचं आणि बंड करण्याचं बीज मीच शिंदेच्या डोक्यात घातलं असं उघडपणे बोलणारे आज त्यांच्याचवरती शिंदेगट आणि अजित पवारांचा जर प्रचार करायचा नसेल तर त्यांना या पक्षातून हकालपट्टी केली जाईल आणि ती स्वीकारलेली आहे विजय बापू शिवतारे यांनी आणि शिंदेगटाला सोडचिठ्ठी देत अपक्ष उमेदवार म्हणून ते आता अर्ज दाखल करणार आहेत. धन्यवाद.